नमस्ते, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे marathi kitchen with manishaमध्ये. तर आज आहे गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीनिमित्त मी तुमच्यासाठी ओल्या नारळाच्या करंज्या ही रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग लगेचच ओल्या नारळाच्या करा करंज्या बनवण्यास सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा आणि जर चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, इथे मी ओलं नारळ घेतलेलं आहे. आता यामधील ना आपण जे आहे खोबरं काढून घेऊया. तर हे बघा, हे खोबरं जे आहे मी ओलं काढून घेतलेलं आहे. आता याचं वरचं छिलकं जे आहे अशा प्रकारे चाकूने काढून घ्यायचं, म्हणजे आपला जो नारळाचा किस जो आहे ना तो एकदम छान असा पांढरा शुभ्र होतो. आणि हे वरचे छिलके तुम्ही अजिबात फेकू नका, कोणत्याही मसाल्याच्या भाजीमध्ये तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून टाकू शकता. तर हे बघा, अशा प्रकारे याचं छिलकं काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे ओलं नारळ जे आहे किसून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे. तर गणेश चतुर्थीनिमित्त मी थाळीचा व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि काजूचे मोदक, मोदकाच्या पुऱ्या ही रेसिपीसुद्धा मी कालच अपलोड केलेली आहे, तर तुम्ही बघू शकता marathi kitchen with manisha या चॅनलवर. तर हे बघा, अशा प्रकारे ओलं नारळ मी किसून घेतलेलं आहे. आता आपण आपल्याला हे किसलेलं नारळ जे आहे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे छान. आपल्याला आपल्याला नारळाचा किस खूप बारीक पाहिजे करायचा आहे, त्यामुळे आपण हा मिक्सरमध्ये बारीक करत आहोत. तर थोडा थोडा असा हा मिक्सरमधून आपण बारीक करून घेऊया. तर हे बघा, तुम्ही बघू शकता मी ओल्या ओल्या नारळाचा किस जो आहे छान मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया हा सर्व नारळाचा किस. त्यानंतर बाकीची प्रोसिजर करूया आपण. तर हे बघा, एका पॅनमध्ये आता आपण हे जे किसलेलं नारळ आहे, नारळाचा किस आहे तो आपण थोडा फ्राय करून घेऊया, साधारणतः एक ते दोन मिनिट. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे.
तर ओल्या नारळाचा किस मी छान असा फ्राय करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे साधारणतः एक अर्धा चमचा तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण इथे टाकूया बाकीचं साहित्य. तर इथे आपण टाकूया अर्धा कटोरी मिल्क पावडर आणि मिल्क मेड मी इथे टाकत आहे. आपल्याला इथे पिठी साखर किंवा गूळ याचा वापर करायचा नाही आहे. तर हे बघा, इथे मी मिल्क मेड टाकत आहे. मिल्क मेड आता तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाकायचं. तर मी साधारणतः जवळपास तीन ते चार छोटे चम्मच ॲड करत आहे. मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा, आपलं मिक्सचर जे आहे तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे झाकून ठेवूया. तर आता आपलं करंजीचं सारण तयार झालं. आपण आता कवरिंग करिता पीठ भिजवून घेऊया. तर इथे मी अर्धा कटोरी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कटोरी रवा घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे टाकूया साधारणतः अर्धा छोटी वाटी गरम केलेलं तूप. आता तुमच्याकडे जर तूप नसेल तर तुम्ही गरम केलेलं तेलसुद्धा इथे वापरू शकता. छान गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर इथे टाकायचं. आता आपल्याला यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं आहे. आता हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊया. अगोदर अगोदरच आपल्याला इथे पाणी टाकायचं नाही आहे. हे बघा, अशा प्रकारे तुपामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं हे पीठ. हे बघा, हाताने असा गोळा झाला पाहिजे, म्हणजे एकदम परफेक्ट झालेला आहे असं समजायचं आपलं पीठ. आता या पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आणि पीठ जे आहे ना छान असं मळून घ्यायचं आहे. तर एकदम सैलसर नाही ठेवायचं, जसं पोळ्यांकरिता करतो आपण सैलसर, तसं अजिबात करायचं नाही. थोडं आपल्याला घट्टच ठेवायचं आहे, कडक ठेवायचं आहे. तर पाणी थोडं थोडं टाकायचं. तर हे बघा, अशा प्रकारे मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता आपण याचा एक छोटा गोळा घेऊया आणि एक छोटी पुरी लाटून घ्यायची आहे. आता ही पुरी लाटताना तुम्ही थोडं कोरडं पीठसुद्धा इथे लावू शकता. तर आता आपण करंज्या बनवूया. हे बघा, आपलं सारणसुद्धा तयार आहे इथे.
हे बघा अशा प्रकारे छोटी पुरी. तर कवरिंगची ही पुरी जी आहे ना एकदम पातळ आणि एकदम जाडही नाही ठेवायची, थोडं कोरडं पीठ लावून घ्यायचं. आता तुमचा साचा किती प्रमाणात मोठा आहे त्या प्रमाणानुसार पुरी लाटून घ्यायची. माझा साचा जो आहे थोडा छोटाच आहे, त्यामुळे मी त्या प्रमाणात लाटून घेत आहे. बघा लाकडाचा साचा आहे माझ्याकडे. या साच्यामध्ये थोडं कोरडं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे आपण जेव्हा karnji तयार केल्यानंतर काढतो ना तर ते सहजतेने निघते. आता ही पुरी यावर छान अशी सेट करून घ्यायची आहे बघा अशा प्रकारे. त्यानंतर यामध्ये आपण सारण भरूया ओल्या नारळाचं. तर हे सारण छान असं हे बघा सेट करून घेऊया, karnjiमध्ये भरवून घेऊया. आणि ही मागच्या साईडची ही जी पुरी आहे अर्धी राहिलेली, ही छान अशी आता पॅक करून घ्यायची आहे. बघा तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, हे बघा अशा प्रकारे. तर ही सह सहजतेने चिपकल्या जाते. जर चिपकत नसेल तर तुम्ही थोडं तांदळाच्या पिठामध्ये थोडं पाणी टाकायचं आणि ते चिक्कीसारखं या चिक्कीसारखा वापर करून ही karnji चिपकवू शकता, पण काही आवश्यकता नाही आहे. असं प्रेस करून सुद्धा थोडंसं हे बघा दाब देऊन सुद्धा आपण ही karnji सहजतेने हे बघा पॅक करू शकतो. हे बघा साईड साईडने अशा प्रकारे बोटाने थोडं दाबत जायचं, दाब देत जायचं, म्हणजे सहजतेने चिपकल्या जाते, अजिबात सारण बाहेर येत नाही आणि डिझाईनसुद्धा खूप छान तयार होते. हे बघा तर karnji तयार झालेली आहे. आता आपण संपूर्ण करंज्या अशाच प्रकारे तयार करून घेऊया. तर हे बघा संपूर्ण करंज्या इथे तयार झालेल्या आहे. कढईमध्ये तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर गरम तेलामध्ये छान असं मंद आचेवर या करंज्या आपण तळून घेऊया. तर हे बघा करंज्या तळून रेडीसुद्धा झाल्या. संपूर्ण करंज्या आपण अशाच प्रकारे तळून घ्यायच्या आहेत. तर हे बघा संपूर्ण करंज्या इथे तळून रेडी झालेल्या आहेत. तर सर्वात प्रथम तुमचे मनापासून धन्यवाद, तुम्ही रेसिपी बघितली, चॅनलला सपोर्ट केला. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा अशाच न्यू रेसिपी बघण्याकरिता. आणि आवडली असल्यास ही रेसिपी लाईक करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला पुन्हा एकदा गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.